ज्येष्ठ अभिनेत्री उमा भेंडे यांचं हृदयविकाराच्या झटक्याने निधन झालेलं आहे. शीव येथील निवासस्थानी त्यांचं निधन झालेलं आहे. भालजी पेंढारकर यांच्या आकाशगंगा या चित्रपटापासून त्यांनी आपली कारकीर्द सुरू केली होती. त्यानंतर त्यांचे थोरांची कमला, अंतरीचा दिवा, भालू या चित्रपटात त्यांच्या विशेष भूमिका होत्या. उमा भेंडे यांच्या पश्चात त्यांचे दोन मुले प्रसाद व प्रसन्न भेंडे, सुना किमया व श्वेता भेंडे आणि नातवंड असा परिवार आहे. त्यांच्या पार्थिव शरीरावर दादर येथे पश्चिम येथील शिवाजी पार्क स्मशानभूमीमध्ये अंत्यसंस्कार करण्यात आले. गेल्या काही दिवसापासून त्या हृदयविकाराच्या त्रासाने ग्रस्त होत्या. वयोमानामुळे त्यांची तब्येत खालावली होती. 1960 1970च्या दशकात उमा भेंडे यांनी अनेक चित्रपटातून स्मरणीय भूमिका केल्या आहेत. हवास तू हे गाणे त्यांच्यामुळे गाजले होते. गुडिया हमसे रूठोगी हे हिंदी त्यांच्यावर चित्रित झालेलं होतं. तसेच गंध फुलाचा गेला सांगून हे गाणंसुद्धा त्यांच्यावर चित्रित झालेलं होतं. उमा भेंडे यांचा जन्म 1945मध्ये कलेचा वारसा असलेल्या कुटुंबात झाला. त्यांचे मूळ नाव अनुसया साक्रीकर होते. गायनसम्राज्ञी लता मंगेशकर यांनी त्यांचे नाव बदलून उमा असे ठेवले. उमा यांची आई रामदेवी प्रभात कंपनीत काम करत असे. त्यांचे वडील श्रीकृष्ण साक्रीकर हे त्यांच्या कंपनीमध्ये कामाला होते. अशा कुटुंबात लहानाची मोठी झाल्यामुळे उमा भेंडे यांना बालपणापासूनच अभिनयाची गोडी व धडे मिळाले होते. कोल्हापूरला पूर्वी गणेशोत्सवामध्ये विविध प्रसंगी कार्यक्रम घेतले जायचे, त्यामध्ये ते सहभागी होत असत. उमा भेंडे यांच्या आईने त्यांना भालजी पेंढारकर यांच्याकडे नेले. त्यांनी त्यांना आकाशगंगा या चित्रपटामध्ये काम करण्याची संधी दिली. त्यानंतर त्यांनी मागे वळून पाहिलंच नाही. मधुचंद्र, आम्ही जातो आमच्या गावा, काका मला वाचवा, अंगाई, मल्हारी मार्तंड, भालू, स्वयंवर झाली सीतेचे अशा अनेक चित्रपटामध्ये त्यांनी वैविध्यपूर्ण भूमिका केलेल्या आहेत. 60 आणि 70च्या दशकातील अनेक चित्रपटांमधून उमा भेंडे स्मरणीय भूमिका केल्या आहेत. 1960 साली आकाशगंगा या चित्रपटातून त्यांनी चित्रपटसृष्टीमध्ये पदार्पण केलं होतं. मधुमेह, आम्ही जातो आमच्या गावी, अंगाई, काका मला वाचवा, मल्हारी मार्तंड, भालू, स्वयंवर झाली सीतेचे असे चित्रपट गाजवले आहेत. त्यांनी मराठीसोबतच हिंदी, छत्तीसगडी आणि तेलुगू चित्रपटामध्येही काम केले. कोल्हापूरचे असलेले उमाताईचं मूळ नाव अनुसया असं होतं. हवास तू हे गाणं आजही त्यांच्यामुळे गाजलेलं आहे. गुडिया हमसे रूठी रहोगी हे हिंदी गाणं देखील त्यांच्यावर चित्रित करण्यात आलं होतं. तर आपल्या चॅनलच्या वतीने उमा भेंडे यांना भावपूर्ण श्रद्धांजली. तर व्हिडिओ कसा वाटला हे नक्की कमेंटमध्ये सांगा.
आणि आतापर्यंत एकटा जीव सदाशिव या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्कीच सबस्क्राईब करून घ्या. धन्यवाद.